दोन हजार चोवीस पासूनच मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रतिबंधक कारवाईचा ड्राईव्ह जो आहे तो हातात घेतला होता आणि या ड्राईव्हमध्ये आपण एकूण आठ हजार नऊशे लोकांविरुद्ध प्रतिबंधक कारवाईच्या विविध हेड्स खाली आपण कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एकशे सात सी आर पी सी, एकशे दहा सी आर पी सी या अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्या व्यतिरिक्त एकशे चौवेचाळीस सी आर पी सीच्या अंतर्गत आपण जवळपास चारशे नव्याण्णव लोकांना मतदानाच्या दोन दिवस आधी त्यांना आपण ती ज्या जागेत ते राहतात ती जागा आपण त्यांना सोडण्याची कारवाई जी आहे ती आपण केलेली आहे. फक्त या लोकांचा मताधिकार बाधित होऊ नये त्यामुळे त्यांना मतदान करून त्यांना ती जागा ती सोडावी लागेल. त्याचप्रमाणे आपण या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर हद्दपारीची सुद्धा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये आपण पंधरा गँग्स ज्या आहेत त्या तडीपार केलेल्या आहेत. शांतता भंग करू शकतात अशा छप्पन लोकांना आपण सुद्धा तडीपार केलेलं आहे आणि ते लोक सुद्धा मताधिकार त्यांचा जो आहे तो बजावू शकतात, त्याकरता त्यांच्याकडून आम्हाला अर्ज सुद्धा प्राप्त झाले आहे आणि आम्ही त्यांना परवानगी सुद्धा दिलेली आहे. एकंदरीत या निवडणुका शांततापूर्ण मार्गाने होण्यासाठी आवश्यक सर्व उपाय जे आहेत ते आपण केलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण एकोणचाळीसशे पासष्ट शस्त्र आपल्याला जमा करायचे होते, त्यापैकी आपण तीन हजार आठशे पाच शस्त्र जमा केलेले आहेत. हे जवळपास शहाण्णव टक्के एवढी त्याची टक्केवारी आहे. केवळ असे लोक जे मायग्रेट झालेले आहे इतरत्र त्यांचेच शस्त्र आपण जमा करू शकलेलो नाही, पण त्यांच्याबाबतीत कुठलाही आपल्याला या प्रक्रियेला कुठलाही धोका नाही आहे. एकंदरीत ही प्रक्रिया शांततेने पार पडण्यासाठी आपण उपाय व्यवस्थित केलेले आहेत आणि आवश्यक बंदोबस्त जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे, तो डिप्लॉय सुद्धा करण्यात आलेला आहे आणि आज आणि उद्या मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पोलीस दलाचं या प्रक्रियेवर पूर्णतः लक्ष राहील आणि मी आणि माझे सहकारी आम्ही चांगल्या प्रकारे काम करू आणि ही निवडणूक शांततापूर्ण मार्गाने पार पडेल असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.